हे लाखात नंबर एकचा आपल्या गावचा आहे बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा आहे बैल जोडा. पाटलांचा, आहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केलाय राडा. हे लाखात नंबर एकचा आपल्या गावचा आहे बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा आहे बैल जोडा. पाटलांचा, आहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केलाय राडा. हे लाखात नंबर एकचा आपल्या गावचा आहे बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा आहे बैल जोडा. पाटलांचा, आहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केलाय राडा. हे लाखात नंबर एकचा आपल्या गावचा आहे बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा आहे बैल जोडा. पाटलांचा, आहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केलाय राडा.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आज कासार्डे चिखलगुट्टा शर्यतचं आयोजन केलं होतं. त्या संदर्भात आज पत्रकार विकास कांबळे आज ओकोलीकर आज इथं त्यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन आज त्या ठिकाणी कार्यक्रम आपला व्यवस्थित पार पाडण्याचं सुद्धा किंवा प्रत्येक आज ज्या गावात जी ठिकाणी चिखलगुट्टा शर्यत चालती त्या ठिकाणी आज प्रत्येकाची कार्यक्षमता कशी असते हे जवळून विकास कांबळेंनी पाहिलेलंच आहे. त्या संदर्भात सुद्धा आज बोलायची संधी मला दिली कशाबद्दल, तर आज उत्तम भाऊ चव्हाण आज देसाईवाडीतले आहेत. त्या पद्धतीने ते आतापर्यंतच्या शर्यती जेवढ्या चिखलगुट्ट्याच्या ह्या सीझनला किंवा ह्या पर्वात झाल्या त्या प्रत्येक शर्यतीत प्रथम क्रमांकाचे ड्रायव्हर आहेत. तसंच रेडा जोडी सुद्धा पळती चार मार्गाला, बैल जोडी चार मार्गाला पळती. आज रेडा जोडीत सुद्धा प्रथम क्रमांक त्यांनी मिळवलेला आहे. आज बैलगाडीत सुद्धा प्रथम क्रमांक त्यांनी आज मिळवलेला आहे आणि जाईल त्या मैदानात त्या ठिकाणी प्रथम नंबर घेतात. आज पब्लिकच्या सुद्धा प्रत्येकाच्या ध्यानामनात त्यांचं नाव आहे किंवा त्यांच्या नावाची आज या बैलगाडा क्षेत्रात चांगल्या पद्धतीने त्यांच्या वावा आहे. अशीच तुमच्या सर्व प्रेक्षकांची कायमस्वरूपी त्यांना पाठिंबा मिळावा आणि कायमस्वरूपी त्यांचं नाव एक नंबरलाच राहावं अशी मी आज सदिच्छा किंवा आज अशी माझी मर्जी आहे ते आपलं कायमस्वरूपी राहावं. आज हे धोपेश्वर विठ्ठलाच्या पांढरीत मैदान आहे, तर या धोपेश्वर विठ्ठलाच्या पांढरीत आज धोपेश्वराला माझा नमस्कार आहे. आणि असं माझं त्या धोपेश्वराला सुद्धा सांगणं आहे की उत्तम भाऊ चव्हाण आज कायमस्वरूपी पहिल्या नंबरात असावा. आणि एवढं बोलून मी माझं मनोगत व्यक्त त्या ठिकाणी करतो.